नागरिकांना सरकारी कार्यालयात हेलपाटे मारावे लागू नयेत आणि सर्व प्रकारच्या शासकीय सेवा गाव पातळीवर उपलब्ध व्हाव्यात या उद्देशानं शासनानं महाराजस्व अभियान सुरू केलंय. या अभियानाचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन शिरोलीच्या मंडल अधिकारी सीमा मोरे यांनी केलंय. नागाव इथं आयोजित महाराजस्व अभियान कार्यक्रमात त्या बोलत होत्या. हातकणंगले तालुक्यातील नागाव इथं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर घेण्यात आलं. मंडल अधिकारी सीमा मोरे यांनी नागरिकांना मार्गदर्शन केलं. नागरिकांना विविध कामांसाठी सरकारी कार्यालयात हेलपाटे मारावे लागू नयेत, गाव पातळीवर नागरिकांना शासकीय सेवा उपलब्ध व्हावी, एकाच छताखाली शासकीय कामं व्हावीत या उद्देशानं महाराजस्व अभियान राबवण्यात येत असल्याचं मंडल अधिकाऱ्यांनी सांगितलं. सरपंच विमल शिंदे, उपसरपंच सुधीर पाटील, अभिनंदन सोळांकुरे, ग्रामविकास अधिकारी विठ्ठल कांबळे, श्रद्धा अंबपकर, अमोल काटे, सिकंदर पेंढारी यांच्यासह शिरोली, टोप, संभापूर, कासारवाडी, नागाव, हालोंडी गावातील नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला.